श्रीनिवासमध्येच राहते. माझं तिथे फुलांचं आणि TV रिपेअरिंगचं दुकान आहे. आम्ही इथे 25 वर्ष झाले राहतो इथे. इथे दरवर्षी पावसाळा आला की हे खड्ड्यांचे प्रॉब्लेम आहेतच. हां, आणि रिक्षावाले, गाडीवाले किंवा कोणी चालणारे बघतच नाही, सगळ्यांच्या अंगावर चिखल उडवत जातात. आणि दरवर्षी त्या ड्रेनेजच्या लाईनचा पण प्रॉब्लेम आहे इथे. ड्रेनेजची लाईन आज 15 दिवस झाले इथे दिवस रात्र वाहते. आता 2 दिवस झाले त्यांनी साफ केले, त्याच्यामुळे ती लाईन आता जरा तुम्हाला दिसते की म्हणजे पाणी येत नाही. नाही तर एरवी रस्त्यावर दिवस रात्र पाणी हे वाहत असतं आणि एवढा घाण वास येत असतो. सगळ्या नागरिकांना पण प्रॉब्लेम होतो त्याच्यामुळे.
तुम्ही एक स्थानिक नागरिक आहात, कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या दुर्लक्षित कामकाजाबद्दल तुम्ही काय सांगता?
गचाळ कारभार आहे हा सगळा, हे चुकीचं आहे सगळं. सरकार लक्ष देत नाहीये याच्याकडे, नगरसेवक लक्ष देत नाहीये. काय त्यांना मनात वाटलं की येतात, करतात, जातात. कोणाला सांगायला जायचं आम्ही? आमचा त्रास आम्हालाच माहीत असतो. आम्ही स्वतः इथे राहतो, त्याच्यामुळे आम्हाला माहिती आहे सगळी परिस्थिती किती आहे.
रिक्षा चालक संघटना डोंबिवलीचा अध्यक्ष या नात्याने आपल्याला सांगू इच्छितो की गेली अनेक वर्ष हाच प्रकार आम्ही या ठिकाणी पाहिलेला आहे. पावसाळा एक पावसाळा जरी सुरू झाला त्यानंतर एक 8 दिवसात रस्त्याचं जे स्वरूप आहे हे पूर्णपणे बदललेलं असतं. रस्त्यात खड्डे आहेत की खड्ड्यात रस्ता आहे हेच कळत नाही आणि त्यामुळे रिक्षा चालकांना देखील त्रास होतोच, पण इतरही जी वाहनं आहेत त्यांना देखील त्रास होतो. आणि यामुळे गेल्या 5 ते 7 वर्षात अनेक अपघात देखील झालेले आहेत. हे सर्व महानगरपालिकेने उघड्या डोळ्याने पाहिलेलं आहे. असं असताना देखील प्रत्येक वर्षी निकृष्ट दर्जाचं काम करणाऱ्या कॉन्ट्रॅक्टरना काम देऊन आपलं कमिशन आपण किती दिवस काढणार आहात आणि वेळोवेळी टॅक्स भरून रस्त्यावरची जी सेवा आहे ती मिळवण्यासाठी आमच्या नागरिकांना किती दिवस अजून त्रास देणार आहात, हा एक मोठा गंभीर प्रश्न या ठिकाणी निर्माण झालेला आहे. बरेचसे रस्ते आपण कॉन्क्रीटचे केलेले आहेत, त्याबद्दल आम्ही तुमचा या ठिकाणी म्हणजे आम्ही आभार आहोत तुमचे, परंतु जे रस्ते खराब आहेत ते पावसाळ्या अगोदर आपण एक चांगल्या प्रकारचा माल वापरून या ठिकाणी जर दुरुस्त करून ठेवले असते तर आज एका पावसात या रस्त्याची ही जी अवस्था झालेली आहे ती झाली नसती. मी पुन्हा एकदा महानगरपालिकेच्या भ्रष्ट अधिकाऱ्यांना या ठिकाणी सांगू इच्छितो, हा जो नागरिकांना देण्याचा जो त्रास आहे हा आता संपवा, कारण रिक्षा चालकांची आणि नागरिकांची सगळ्यांची या ठिकाणी सहनशीलता आता संपलेली आहे. यापुढे आम्ही एक गंभीर आंदोलन या ठिकाणी करल्याशिवाय राहणार नाही, अशी आज या ठिकाणी आम्ही तुम्हाला सूचना देत आहोत.